अजित पवार यांच्या निधनामुळे यंदा जिल्हा परिषद निवडणूक प्रचार न करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. स्थानिक नेते, पदाधिकारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत प्रचार करतील. देवेंद्र फडणवीस कोणताही प्रचार करणार नाही. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितीसाठी 7 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. त्याआधी 5 फेब्रुवारीपर्यंत प्रचारासाठी वेळ देण्यात आली आहे. यासाठी देवेंद्र फडणवीसांच्या 7 दिवसात 22 प्रचार सभा होणार होत्या. मात्र आता एकही सभा न घेण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. अजित पवार यांच्या निधनामुळे देवेंद्र फडणवीस यांनी सर्व सभा रद्द केल्या आहेत. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या तारखेमध्ये राज्य निवडणूक आयोगानं बदल केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात जाहीर करण्यात आलेल्या 3 दिवसांच्या दुखवट्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार 5 फेब्रुवारी रोजी होणारं मतदान आता 7 फेब्रुवारी रोजी होणार असून मतमोजणीची तारीखही बदलून 9 फेब्रुवारी करण्यात आली आहे.